नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आज 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता ते महासैनिक दरबार येथे पक्षाच्या महाअधिवेशनास उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सायंकाळी 5 वाजता केशवराव भोसले नाट्यगृह येथे क्रेडाई कोल्हापूर व कोल्हापूर वकील संघटनेच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणार आहेत. यानंतर शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे राखीव व मुक्काम करणार आहेत.
उद्या दिनांक 17 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी 9:45 अंबाबाई देवीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता पक्षाच्या अधिवेशनास महासैनिक दरबार हॉल या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी 1 वाजता केशवराव भोसले नाट्यगृह या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत विविध विकास कामांचा ऑनलाईन लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न होईल. त्यानंतर संध्याकाळी 5:45 गांधी मैदान शिवाजी पेठ येथे आगमन आणि पक्षाच्या जाहीर सभेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर रात्री 8:15 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विमानाने मुंबईकडे रवाना होणार आहेत.
महापुराला नद्यांमधील भराव, अतिक्रमण, रेड झोन, ब्ल्यू झोनमधील बांधकामे कारणीभूत आहेत. त्यांचा विचार महापूर उपाययोजना प्रकल्पात केला गेला आहे. वनडेरे समितीच्या अहवालात हे विषय आले आहेत.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला देखील महामार्गासाठी भराव न टाकता रस्ते बनवण्यास सांगण्यात आल्याची माहिती जागतिक बँकेच्या समितीसोबत झालेल्या संयुक्त बैठकीत देण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत चर्चेची माहिती पत्रकारांना दिली. मुंबईत आज गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत समितीची बैठक होणार आहे. जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती नियंत्रण उपाययोजनांसाठीचा प्रकल्प हा राबवताना नागरिकांपर्यंत तात्काळ माहिती पोहोचवण्यासाठीची प्रभावी यंत्रणा तयार करा, असं यामध्ये स्पष्ट झालेलं आहे.
कोरोना आणि लसीकरण काळात झालेल्या खर्चाबाबत अनेक ठिकाणी तक्रारी झाल्यामुळे राज्यभर ऑडिट सुरू करण्यात आले आहे. 3 ऑडिट कंपन्यांना याचे कंत्राट देण्यात आले असून जिल्हावार वेळापत्रकही देण्यात आले आहे. त्यानुसार सर्व जिल्हा परिषदांमध्ये या ऑडिटला सामोरे जाण्याची तयारी सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे ऑडिट 6 मार्च ते 11 मार्च 2024 या काळात होणार आहे.
एप्रिल 2020 नंतर जगभर कोरोनाची लागण सुरू झाली. भारतात तर पहिल्या लाटेवेळीच हाहाकार उडाला, कारण वैद्यकीयदृष्ट्या शासनाच्या अनेक आरोग्य संस्था या कमकुवत होत्या. ऑक्सिजनची सुविधा उपलब्ध असणारी मोजकी शासकीय रुग्णालयं होती. मुळात उपचाराच्या प्रक्रियेची माहिती नसल्याने केंद्रीय पातळीवरून येणाऱ्या सूचनांना अंमल केला जात होता.
महापालिकेने 1000 हेक्टर रहिवासी क्षेत्राचा समावेश असलेला संपूर्ण शहराचा एकत्रित प्रारूप विकास आराखडा मंगळवारी प्रसिद्ध केला. या विकास आराखड्यामध्ये शिवतीर्थ सुशोभीकरण, मोठे तळे विकास, रुग्णालये, खेळांचे मैदान आदींचा समावेश केला आहे.
शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विकास आराखडा महत्त्वाचा असतो. आतापर्यंत 4 विकास आराखडे मंजूर करण्यात आले आहेत. मात्र एकत्रित आराखडा नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. चारही आराखड्यांचा एकत्रित ताळमेळ घालताना कर्मचाऱ्यांना नाकीनऊ येत आहे. तसेच हद्दी, रस्ते जुळत नव्हते. नवीन पद्धतीचा वापर केल्याने विकास योजना अचूक होण्यास मदत झाली आहे. शहराची लोकसंख्या 4 लाखांच्या घरात पोहोचली आहे. अनेक नागरी कामांसाठी आरक्षणाची आवश्यकता होती. त्यामुळे या सर्व विकास आराखड्यांचा एकत्रित विकास आराखडा तयार करण्याचा ठराव 30 जून 2021ला करण्यात आला होता.
कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराचे पाणी नियंत्रित करतानाच पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी राज्यातील इतर दुष्काळग्रस्त भागात वळवण्यासाठी राज्य शासनाच्या Maharashtra climate resilience development programme या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. या अनुषंगाने जागतिक बँकेच्या 4 सदस्यांच्या समितीने बुधवारी दुपारी कोल्हापूर शहर आणि करवीर, पन्हाळा तालुक्यातील काही ठिकाणी पाहणी केली आहे.
सदर प्रकल्प मित्र संस्थेच्या माध्यमातून राबवला जात असून मित्र संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर हे करवीर तालुक्यातील चिखली येथील पाहणीवेळी उपस्थित होते. या प्रतिनिधींनी शहरातील व्हीनस कॉर्नर, सुतारमळा, दुधाळी, राजाराम बंधारा, तावडे हॉटेल, करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली, पन्हाळा तालुक्यातील ज्योतिबाजवळील गायमुख या ठिकाणी पाहणी करून वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. यानंतर संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत याबाबत सविस्तर सादरीकरण करण्यात आलं. जागतिक बँकेचे प्रतिनिधी Jolantha Crispin Watson, Anup Karnath, Jork Gall, Savinay Grover, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे उपस्थित होते.
उद्धव ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी अखेर पक्षाला जय महाराष्ट्र केला. महिन्यापूर्वीच मुरलीधर जाधव यांना पदावरून हटवण्यात आले होते. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत सुषमा अंधारे, हातकणंगलेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी आपल्या विरोधात डावपेच रचल्याचा आरोप केला होता. या घडामोडीनंतर अखेर त्यांनी ठाकरे गटाला रामराम केला. येत्या 2 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
गेली 19 वर्ष शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहिलेले मुरलीधर जाधव यांची तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूर जिल्हा उत्पादक संघ गोकुळच्या शासन नियुक्त संचालकपदी निवड केली होती.
शिवसेना हुपरी शहर प्रमुख, जिल्हाप्रमुख असा मुरलीधर जाधव यांचा प्रवास होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर मुरलीधर जाधव यांनी शेट्टी यांच्यावर जोरदार हल्लाबोल चढवला होता.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात अन्न व औषध प्रशासन विभागाचा बोगस परवाना दाखवून कोट्यावधींचा औषध पुरवठा करण्यात न्यूटन एंटरप्राइजेस कंपनी विरोधात अखेर अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी बुधवारी लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून त्यांनी अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांच्यासह जबाबदार यंत्रणेला तब्बल 1.5 तास धारेवर धरलं. त्यामध्ये हात ओले झालेल्यांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी लावून धरली. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील औषध घोटाळा एका वृत्तपत्राने उघड केला होता. याविषयी जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी थेट रुग्णालयावर धडक दिली. रुग्णालयात गरज नसणारी औषधे खरेदी करून कोणाचा खिसा भरला असा आरोप करत संजय पवार म्हणाले, गोरगरिबांसाठी आधारवड असलेल्या CPRमध्ये 347 रुपयांचं किट 1170 रुपयांना खरेदी केलं जात आहे.
गुजरीतील कासार गल्ली येथील गरगटे कॉम्प्लेक्समध्ये तिसऱ्या मजल्यावर राहणारा काशीनाथ बंगाली हा कारागीर 40 लाख रुपये किमतीचे सुमारे 550 ग्रॅम सोन्याचे दागिने घेऊन गायब झाल्याचा प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला. कारागिरासह त्याच्याकडील कामगारांचेही मोबाईल बंद आहेत. या घटनेने गुजरीत खळबळ उडाली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू आहे.
गुजरीत दागिने घडवण्याचे काम बंगाली कारागिरांकडून करून घेतले जाते. विश्वासाने सराफ रोज त्यांच्याकडे लाखो रुपयांचे सोने सोपवतात. कासार गल्ली येथील गरगटे कॉम्प्लेक्समधील काशीनाथ बंगाली याच्याकडे काही सराफांनी दागिने घडवण्यासाठी सोनं दिलं होतं. गुरुवारी सकाळी काही सराफ दागिने आणण्यासाठी गेले असता बंगाली कारागिराचे घर बंद असल्याचे दिसले. त्यानंतर मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता फोन लागत नव्हता. कामगारांचेही मोबाईल बंद असल्याचे सराफांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. दुपारपर्यंत 3 सराफांचे सुमारे 550 ग्रॅम सोने बंगाली कारागिरांकडे असल्याची माहिती समोर आली.
कोल्हापूर विमानतळाच्या विकासासाठी 28 कोटी 42 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने गुरुवारी मान्यता दिली. सामान्य प्रशासन विभागाने याबाबतचा अध्यादेश काढला.
कोल्हापूर विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगचे काम सध्या पूर्ण झालं आहे. मात्र विस्तारीकरणांतर्गत अनेक कामे सुरू आहेत. धावपट्टी वाढवण्याबरोबरच आणखी काही भूसंपादन करण्यात येणार आहे. यासाठी निधीची कमतरता पडू नये यासाठी विमानतळाच्या विकासासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीस हा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली.
राज्यातील विमानतळांच्या विकासासाठी लेखाशीर्ष 3053 आणि 0164 खाली निधी उपलब्ध करून देण्यात येतो. सन 2023-24 या आर्थिक वर्षांसाठी राज्यातील विमानतळाच्या विकासासाठी 300 कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात केली आहे. यापैकी वित्त विभागाने मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 210 कोटी रुपयांचा निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित केला आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.